राजांचा मित्रपरिवार वाढत होता. त्यात गुंजवण्याचे येसाजी कंक होत. मोसेखोऱ्यातील बाजी पासलकर, नरेकरांचे बाळाजी चिमणाजी होते. कावजी कोंडाळकर, जीव महाला, वाघोजी तुपे, सूर्यराव काकडे यांसारखी लहानथोर मंडळी होती. बाजी पासलकर तर साठीच्या घरातले उमराव, पण राजांशी त्यांची दाट मैत्री जमली होती. हे साथीदार घेऊन राजे आता स्वतंत्रपणे फेरफटक्याला जात होते. पूर्वी टापांचा आवाज ऐकताच मोगल आले असे समजून रानाचा निवारा घेणारी माणसे आता टापांचा आवाज ऐकताच राजे आले असे समजून धावत आडवी येत होती. बाल शिवबांना डोळे भरून पाहत होती. राजे रांझ्यावरून असेच जात होते. थंडीचे दिवस होते. टापांचा आवाज डोंगर कपारीतून परतत होता. राजांच्या कानावर अस्पष्ट हाक आली, राजे! घोड्याचे लगाम खेचले गेले. परत तीच हाक आली. सारे चौफेर पाहत होते. येसाजी म्हणाला, राजे ते पहा. शिवारातून एक इसम धावत येत होता. राजे पायउतार झाले. पळत येणाऱ्या त्या इसमाचा झोक जात होता. एकदा तर तो पडला, तसाच परत उठला आणि राजांच्या रोखाने धावू लागला. तो इसम जवळ आला. माथ्यावर टक्कल, कडेने वाढलेले पांढरे केस, पांढरे कल्ले, चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे. धापा टाकीत तो इसम आला आणि उभ्या उभ्या राजांच्या पायावर पडला. धाप, हुंदके यांनी त्याचे अंग हलत होते. येसाजीने त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, पण मिठी सुटत नव्हती. राजांनी हाताने येसाजींना खुणावले. पायांची पकड हळूहळू ढिली होत होती. राजे म्हणाले, उठा. तो सावकाश उठला. काय झालं? न रडता सांगा. राजे, काय झालं नाही म्हणून विचारा. परत त्याचे डोळे भरून आले. पुसून तो म्हणाला, राजा, माझं वाटोळ झालं. माझी पोर नदीला पाणी भरायला गेली होती. तिला पळवली. माझ्या पोरीनं जीव दिला. राजा, पोरीविना पोरका झालो मी. हे कोणी केलं माहीत आहे? राजांनी विचारले. नसायला काय झालं? साऱ्या पानवट्यानं सारं पाहिलं, पण विचारणार कोण? कोण आहे तो? कुंपणानंच शेत खाल्लं राज. गावच्या पाटलानंच हे केलं. थांबा इथंच येसाजी, आम्ही इथं थांबतो. गावात जा आणि पाटलांना इथं घेऊन या. येसाजीने घोड्यावर मान टाकली. भरधाव वेगाने तो रांझाकडे दौडला. राजे त्या इस्माचे सांत्वन करीत होते. सारी माहिती काढून घेत होते. बऱ्याच वेळाने येसाजी आला, पण एकटा आला. त्याचा चेहरा गोरामोरा झाला होता. काय झालं? पाटील भेटले नाहीत? भेटले. मग का आले नाहीत? राजांचा आवाज कठोर झाला. येसाजीने ओठावरून जीभ फिरवली. तो चचरत म्हणाला, पाटील मस्तवाला आहे. हुकूम सांगितला तर तो म्हणाला, जाऊन तुझ्या राजाला सांग, तसा मी नावाचा पाटील नाही म्हणावं, गाव माझे, असं म्हणाले पाटील. वाह! राजांच्या चेहऱ्यावर हास्य होते. संतापाने भान हरपून बाजी म्हणाला, येसाजी, आणि असला निरोप घेऊन आलास? कमरेची तलवार काय सोबेची आहे काय? बाजी, येसाजीने केलं तेच बरोबर, नाहीतर मोगलाईत आणि आमच्यात फरक काय?
काळजी करू नका येसाजी, एक स्वार पायउतार करा, रामजींना संगती घ्या. रामजीसह सारे पुण्यात आले. वाड्यावर न जाता सारे सरळ पागेकडे गेले. राजांना अचानक आलेले पाहताच स्वार अदबीने गोळा झाले. राजे म्हणाले, येसाजी, पन्नास स्वार घेऊन तुम्ही रांझ्याला जा. पाटलांच्या मुसक्या आवळून त्यांना उद्या सकाळी आमच्यासमोर हजर करा. येसाजीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. येसाजी रामजीसह स्वारांचे पथक घेऊन राजाकडे दौडू लागला. सकाळी राजे नेहमीप्रमाणे उठले. स्नान झाले. राजे आपल्या महाली ठेवणीचे कपडे करीत होते. चुनीदार विजार घातली होती. अंगात कलाबुद्धीचा जामा होता. कमरपट्ट्यात बिचवा खोवला होता. कमरेला तलवार लटकवली होती. दर्पणात पाहून त्यांनी आपला जिरटोप मस्तकी लावला. कपाळी लावलेल्या गंधावर त्यांची नजर गेली आणि ते हसले. महालात जिजाबाई उभे होत्या. राजांनी जाऊन त्यांचे पाय शिवले. आशीर्वाद देऊन त्यांनी विचारले, काय गोंधळ घातलात राजे? दादूजींनाही खबर नाही. सारा चौक भरून गेलाय. राजे म्हणाले, चला मासाहेब, आजचा गोंधळ फार मोठा आहे. खरेच चौक भरला होता. राजे जाताच मुजरे झाले. पंतांचे सह सारी दप्तरीची माणसे गोळा झाली होती. राजांनी नजर फिरवली आणि ते बैठकीवर विरासन घालून बसले. येसाजी, पाटलांना हजर करा. काढण्या लावून आणलेले पाटील चौकात पुढे ढकलले गेले. रामजी, हेच ना ते पाटील? महाराज, हाच तो हरामखोर. राजे हसले. ते म्हणाले, पाटील, आम्ही नावाचे राजे असू, तुम्ही गावचे खरे पाटील असाल, पण आम्ही धरतीचे पुत्र आहोत. परस्त्रीला आम्ही आई बहिणी म्हणून ओळखतो. प्रजेला बटीक समजत नाही. येसाजीकडे वळून त्यांनी विचारले, घडला गुन्हा खरा काय? होय महाराज. पाटील, प्रजा ही पोरासारखी, ती राखण्याकरिता पाटीलकी दिली आणि प्रजेवर तुम्ही बलात्कार केला. मुसलमानी सल्तनीचे रिवाज तुम्ही आमच्या मावळ्यात पाळलेत. पाटील, जाब द्या. पाटील पुढे सरसावले. त्यांनी पंतांचे पाय धरले आणि म्हणाले, पंत, पंत, मला न्याय द्या. राजे पंतांच्याकडे नजर न वळवता म्हणाले, पंत, तुम्ही यात लक्ष घालू नका. पाटील, जरूर तुम्हाला न्याय मिळेल, पण एक अट आहे. कसली? आशेने पाटलाने विचारले. रामजीच्या मुलीला उभी करा, तिलाही काही सांगायचं असेल. मेलेला माणूस कधी उभं राहील का? बस, राजे नजर रोखीत म्हणाले. पाटील, न्याय हा किरकोळ सामान्यांकरिता असतो, तुमच्यासारख्या मातबर गुन्हेगारांसाठी नव्हे. राजे संतापाने थरथरत उभे राहिले. ती पोर जेव्हा किंचाळली असेल तेव्हा काय कान बहिरे झाले होते. येसाजी, या पाप्याचे हात आणि पाय तोडा, गाढवावर बसून रांजण्यात नेऊन सोडा. गावचे पाटील आहेत ते, मानानं गावी गेले पाहिजेत. घेऊन जा. शिक्षेची अंमलबजावणी झाल्यास ताबडतोब सांगायला या. आक्रोश करणाऱ्या पाटलांना नेले गेले. राजे महालात आले. पाठोपाठ जिजाबाई, दादोजी आले. जिजाऊंच्या अंगाला कापरा सुटला होता. पंत म्हणाले, राजे एवढी कठोर शिक्षा? गरकन वळून राजे म्हणाले, पंत, मगाशी बोललो, क्षमा करा.
बांदल देशमुख आम्हाला मानित नव्हते, तर त्यांचे हातपाय तुटले. शिक्षा कमी व्हायची होती ती तिथं. मासाहेब, हे आता थांबवलं पाहिजे. आमचा नाईलाज आहे. हे होत नसेल तर आम्हाला ही जागीर नको, राजे पण नको, काही नको. त्याची आम्हाला हौस नाही. शिवाजीराजे तसे संतापून गेले. हतबुद्ध झालेले जिजाबाई म्हणाल्या, भलताच भडकतो. दादोजी डोळे टिपत म्हणाले, मासाहेब, आज मी तृप्त आहे. हे पाहायला आज इथं थोरले महाराज हवे होते. आज शिवबाराजे शोभले. पाटलाचे हातपाय तुटल्याची वार्ता साऱ्या मावळात पसरायला वेळ लागला नाही. सारे राजांना धन्यवाद देत होते. पाटील देशमुखांच्या तोंडचे पाणी पळाले होते. आता राजांच्या लहान वयाचा हिशेब कोणाच्या मनात राहिला नव्हता.